आणि आता थेट जाऊयात, खासदार सुप्रिया सुळे बोलतायत.
पण कष्टाने काम करतो आम्ही.
ताई, Jalna सध्याच्या परिस्थितीत Jalna शहरात गुन्हेगारी वाढलेली आहे. पोलिसांची कारवाई चालू आहे, तरी पण मात्र गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेले आहे.
सॉरी,
सध्याच्या परिस्थितीत Jalna शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. पिस्तूल असेल तरी पोलिसांची कारवाई सुरू आहे, तरी पण गुन्हेगारी थांबता थांबेना.
या राज्याचे गृहमंत्री कोण आहेत? हे गृहमंत्र्याचं अपयश आहे नाही का? तुम्ही मला हे आवर्जून सांगितलं आहे. मी आत्ता ट्विटच्या माध्यमातून ह्या राज्याच्या गृहमंत्र्यांना जरूर तुमच्या वतीने हा प्रश्न विचारेन.
ताई, परशुराम आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मण समाजाचा प्रश्न आहे. ब्राह्मण समाज मागणी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा, मात्र राज्य सरकार याकडे दुर्लक्ष करते ब्राह्मण समाजाकडे, याकडे कसं पाहणार?
परशुराम विकास आर्थिक विकास महामंडळ ब्राह्मणांसाठी स्कीम काढलेली आहे. त्यांना त्यांना पाहिजे नाही महामंडळ.
कोणी काढली आहे ती स्कीम? अच्छा, हे मागणी करताय.
हा, मागणी करतायत, पण देवेंद्र फडणवीसांनी वारंवार यांना नुसतं आश्वासनच दिलंय.
ओके ओके.
ते स्वतः ब्राह्मण असून सुद्धा ते काही करत नाही.
नाही, असं आहे, देवेंद्रजी खूप चांगले आहेत आणि ते खूप चांगली आश्वासनं देतात, त्याच्यामुळे त्याच्यापैकी आणखीन आहे. तुम्हाला आश्चर्य का वाटतंय? धनगर समाजाला माझ्या घराच्या बाहेर येऊन आश्वासन 10 वर्षापूर्वी दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन. त्या गोष्टीला 10 वर्ष झाली, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. 2 कोटी नोकऱ्या आल्या का? 15 लाख तुमच्या अकाउंटला आले का? मराठा, धनगर, लिंगायत समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं का?
काही Jalna चे पालकमंत्री भाजपचे आहेत, त्यांना अंतर्गत भाजपमधून विरोध होतोय वेगवेगळ्या मुद्द्यावर.
विकास.
DPDCची बैठक असेल, विकासाच्या योजना असतील, मात्र राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादीच्या आमदाराकडून अद्यापही त्यांना विरोध झालेला नाही आणि राष्ट्रवादीची भूमिकाच कळत नाही Jalna त.
मी तुमचे सगळे हे निरोप स्थानिक ज्या आमदाराच्या घरातच आपण बसलो आहे त्यांचा सगळा स्टाफ इथे त्याची नोट्स घेत असतील आणि ते तुम्हालाही भेटत असतील, त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारा आणि मी जरूर तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत,
ते पक्ष म्हणून सुद्धा एक भूमिका राष्ट्रवादीची दिसतच नाहीये.
मी तुमचा निरोप जरूर त्यांच्याबरोबर पोहोचवेन. It's a very fair question, पण ते इथे उपस्थित नसल्यामुळे मी त्यांच्या वतीने उत्तर देऊ शकत नाही, पण मी जरूर तुमचा प्रश्न जो आहे तो त्यांच्यापर्यंत 100% पोहोचवेन.
ताई.